ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड व परिसरात दत्तजयंती उत्साहात साजरी. भजन कीर्तनाच्या निनादात दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरुदेव दत्त महाराज की जय चा नामजप आणि जयघोषात येथील दत्त चिलखी विभाग दत्त मंदिर, राजवाडा दत्त मंदिर, ढेपणपूर दत्त मंदिरात असंख्य भाविकांच्या उपस्थितीत अबीर गुलाल खोबऱ्याची उधळणीत भजन कीर्तनाच्या निनादात दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला.
दरम्यान शहरातील काही सामाजिक संस्था मंडळांच्या वतीनं श्री क्षेत्र नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या भाविकांसाठी चहा अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. कर्नाटक राज्यासह सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून बैलगाडी, घोडागाडीने मोठ्या संख्येने भक्तजन दत्त दर्शनासाठी दाखल झाले होते. बस डेपोच्या वतीनं पस्तीस जादा बस गाड्या सोडण्यात आल्या होत्या. तेथील ढेपणपूर राजवाडा दत्त मंदिरात आणि चिलखी विभाग दत्त मंदिराने एकशे एक वर्ष पूर्ण केल्याने असंख्य भाविकांच्या उपस्थितीत श्रीदत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जन्मकाळ सोहळा संपन्न झाल्यानंतर भाविकांना सुंटवड्याचं वाटप करण्यात आलं. कुरुंदवाड बस डेपोच्या वतीनं भक्तांच्या सोयीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, राधानगरी, हातकणंगले, इचलकरंजीसह सांगली जिल्ह्यातील सांगली व मिरज या दोन तालुक्यांसह आदी ठिकाणी पस्तीस जादा बसेस सोडल्या आहेत. दत्त जन्मकाळ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सन्मित्र चौक येथे शहरातील विविध सामाजिक संघटनांनी सोमवारी रात्री दत्त दर्शनासाठी पायी चालत येणाऱ्या भक्तांसाठी चहा अल्पोहाराची व्यवस्था केली होती. शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी कॉलनीतील बालचमूंनी दिंड्या काढल्या होत्या. कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातील भाविक घोडागाडी, बैलगाडीने दत्त दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोडागाडी, बैलगाडीची पार्किंगची येथील कृष्णा घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मळी शेतात करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.